पाच तारखेच्या बहुचर्चित विजयी मेळाव्याची रूपरेषा आता एबीपी माझाच्या हाती आली आहे. व्यासपीठावरती राज आणि uddhav thackeray सोबत अन्य पक्षांचे पक्षाध्यक्ष सुद्धा असतील. वाहनांच्या parking साठी worli dome परिसरामध्ये जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. मेळाव्याची रूपरेषा काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. व्यासपीठावरती raj thackeray आणि uddhav thackeray असतील. दोन्ही ठाकरेंशिवाय व्यासपीठावरती अन्य पक्षांचे पक्षाध्यक्षही असतील. worli dome सात ते आठ हजार लोकांची बसण्याची व्यवस्था करण्यात येईल. डोमच्या हॉल हॉल बाहेर आणि रस्त्यावरती सुद्धा एलईडी स्क्रीन्स लावले जातील. parking साठी worli dome च्या बेसमेंटमध्ये आठशे गाड्यांची सोय असेल. worli dome समोरच्या coastal road च्या पुलाखाली सुद्धा दुचाकीसाठी parking ची व्यवस्था असेल. mahalaxmi racecourse वरती बस आणि बाहेरच्या वाहनांसाठी parking ची व्यवस्था असेल.